काय गोड आहे बघा. त्या ठिकाणी सोन्याच्या असणारे कुंभ म्हणजे मोठमोठ्या घागरी सोन्याच्या पाण्यानं भरून आणल्या त्या ठिकाणी, आणि असताना पाण्यानं भरून आणून आणि राज्याभिषेक करण्यासाठी त्या ठिकाणी राज्याभिषेकाची तयारी झाली.
जागा त्याला माहिती नसतं का?
त्या ठिकाणी असताना साधुरत्न विभीषणाला त्या ठिकाणी लंकेचा राजा बनू लागले. राज्याभिषेकाची तयारी झाली आणि मोठमोठ्यानं गर्जना करू लागले, प्रभू रामचंद्र.
मध्ये हाय जागा जा जा मध्ये जा नेसामध्ये काही नाही मग दोघे बी जा. आमच्या बायाला उठा म्हणलं बायाला लागलं जमा काही होत नाही त्याबद्दल. कुणीतरी एक जण उठाव, दर्शन घ्यावा त्यांचं, त्यांना ती साडी द्यावा, हळद कुंकू लावून का नाही का? कुणीतरी तटकून ठीक का गड्याने करायचं पुन्हा बसतो दोन वेळाला, पुन्हा दोन वेळाला बसतो, दोनच वेळाला शब्दाला घेतो, दोन वेळा माझा ऐका तुम्ही एकाच वेळी काय बघा हळद कुंकू लावा, गावातली बाई कुणी दर्शन घ्या त्यांचं मध्ये जागा.
45.
बोलू नका, संपले, बोलू नका.
थोडं शांत बसा म्हणा.
हा थोडं थोडं
उघडा राहिलाय उभा एक
एक परिकर याची बदरी पेट औदुमर साधुनिया विरक्त आग्र चर्मर काग्र अनाहत पै.
सगळ्या श्रोते मंडळी नमस्कार करून कथेचा आहे. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी शिवकारानजी. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, ते जीवन श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारो न्यासा. सगळ्या श्रोते मंडळीला नमस्कार करून कथा सांगण्यासाठी सुरुवात करू लागलेलो आहे. कारण आज पंगत चारदरीकरांची, श्री क्षेत्र चारदरी बरं का. आणि श्री क्षेत्र चारदरी लागल्यानंतर मला वाटते चारदरीचे भेद ठेवू नाही. पहिला प्रश्न, भेद ठेवू नाही, क्षेत्राच्या ठिकाणी भेद नसावा. अशा त्याला क्षेत्र म्हणते ते, कुठेही क्षेत्र म्हणित नाही. तसं कारण चारदरीकरांची पंगत आहे, पालकराची नाहीये, माझी नाहीये बरं का. नाव कुणाचंच नाहीये, कारण श्री क्षेत्र चारदरीची पंगत कुणाची आहे? श्री क्षेत्र चारदरीची आहे. आणि त्याच्यामध्ये कारण तुम्ही सगळी दिग्गज मंडळी आहे.
आमचे कारण बडे महाराज भीष्माचार्याचं कार्य आहे त्यांच्याकडे, कारण त्यांची भक्ती फळाला आली महाराज, म्हणून कारण पुत्र सुद्धा भक्ती परमार्थात आहे, कारण पोरं परमार्थात येते आणि सांगता येत नाही महाराज, बरं का? हो, कारण वडिलानं वडील चांगले आहेत, मला सांगा प्रल्हाद चांगला, पण प्रल्हादाचं पोरग लय घोळ आहे दादा, लय घोळ आहे.
आमची दाजी तशी.
ही परिस्थिती निर्माण आहे, पण तुमचं भाग्य महान आहे, कारण भाग्याचा उदय तीही जोडे संत पाय, अशी अवस्था तुमची आहे. आमच्यामध्ये तुम्ही भीष्माचार्याचं कार्य पूर्ण करू शकता, कारण तुम्ही वयोवृद्ध आहे. बाकीचे कारण ही जे कारण कागणे महाराज, महादेव महाराज कागणे हे कारण तपोवृद्ध आहेत, कारण या ठिकाणी आमचे शिंदे महाराज आहेत, बाकी आधी करून सगळी मंडळी आहे. हे कारण त्या ठिकाणी म्हणले, कारण अधिकार प्रांत आहे बरं का, कसं का अधिकार असल्याशिवाय कार्य करता येत हो. ज्ञानशक्ती पाहिजे, तपशक्ती पाहिजे, अधिकार पाहिजे आणि भक्तीचं कार्य पूर्ण पाहिजे, आणि त्या टायमाला सगळा कळस होत असतो. असा कळस भक्तीचा निघत, भक्तीचा कळस जर निघला असता तर बिभीषण लोभात राहिलाच नसता दादा. बिभीषणाला लोभ झाला का नाही झाला? अरे बाहू मारावा लंका मिळावा हे लोभ आहे बिभीषणाचा दादा. पण राम लोभी होता का? राम लोभी नव्हता, तरी सुद्धा हनुमानजी म्हणले रामा तुला यायचं नाही ना अभिषेकाला, मग तुझ्याच मनात आहे लंका मला असावी. असंच होतं ना, बरोबर आहे ना? असंच होतं बरं का? असंच होतं, कारण बोलण्याची ताकद देवाच्या समोर लागते, त्याचं नाव भक्त बरं का, त्याचं नाव संत, आणि ज्याला बोलायची ताकद नाही त्याचं नाव कारण त्या ठिकाणी साधू बरं का. बिभीषण साधू रत्न आहे, किती बऱ्या रामायणात शब्द येत असेल, किती बऱ्या बिभीषण साधू रत्न आहे, हनुमानजी कारण संत आहे, लक्षात ठेवा. कारण संत भगवंताला बोलू शकतो, भक्त नाही, हो साधू नाही, साधूची पात्रताच नाहीये बोलण्याची, हो म्हणून बोलल्या गेलं तसं तुम्ही सगळी मंडळी कारण तुमच्यापेक्षा पाठीमागं वयाचं कार्य आमचे रावसाहेब महाराज बरं का, परमार्थाला मला तेनच लावू, कारण परमार्थामध्ये येण्याचं कारणच माझं ते आहे. मी माळकरी होतो बरं का, माळकरी नव्हतो अशातला भाग नाहीये मी, कारण जन्मल्यापासून माळकरी आहे, हे माझ्या आईवडिलाची कृपा आहे कारण त्या ठिकाणी बरं का. कारण त्या काय कारण कसं असतंय, सकळ तीर्थाची अधुरे जे का माता पितरे, कारण आई वडिलाचं पुण्य असलं की मुलाला आशीर्वाद लागत असतो, असं लागत. मग राम सांगत होते माझी जर वासना बदलली तर माझे पूर्वज नरकाला जाते ना हनुमंता, बरोबर आहे ना? मग मी सूर्यवंशाच्या कुळात जन्मलोय ना, आणि सूर्यवंशाच्या कुळात जन्मून जर मी असं कार्य काम केलं तर चुकीचं काम केल्यावर माझ्या सगळ्या कुळाला काळीमा लागल. जेवढे माझे वैकुंठाला गेले त्यांच्या तोंड.
अंगाला काळ लागल्या जाईल, ही अवस्था होती. हनुमानजीला कारण सांगितलं असं नाही, गैरसमज झालाय हनुमंता बरं का. ते सांगण्यासाठी सुद्धा महाराज काय लागतंय? विवेक लागतो, ज्ञानशक्ती लागती, आणि कारण समोरच्याच्या बोललेल्या दुःखवाचक शब्दाला मात करण्याची ताकद लागती बरं का. हो, म्हणून कारण त्या ठिकाणी योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, कारण शब्दशास्त्र झाले कलेस संती मानावा उपदेश. हनुमानजीने रामाला शब्द कसे दिलते? दुःख वयासारखे. तरी सूर्या रामानं कारण त्यांना त्याच्यावर मात करून हनुमानजीला सुधारण्याचं कार्य केलं. आणि हे लक्ष्मणानं हनुमानजीला ऐकलं आणि म्हणले खरं राव देवाचं, आपण चुकीचं बोललो, चूक जागी केली की चूक कळावा, कारण चूक कळाली की त्याच्या इतका श्रेष्ठ मला वाटतंय कोणीच नाही. ज्याला चूक कळतीये ना, कारण ज्याला चूक स्वतःची कळतीये त्याच्या इतका श्रेष्ठ जगामध्ये कुणी नाहीये, आणि ज्याला चूकच कळत नाहीये त्याच्या इतकं तुम्ही म्हणा काय म्हणायची होती. ही परिस्थिती निर्माण आहे. कारण रामाचे शब्द ऐकले, रामानं सांगितलं मी लोटांगण घालतो. कोण? हे जगाचा मालक आहे, तिन्ही लोकाचा मालक आहे, तरी लोटांगण घालतो हनुमंता. असं इकडे नको बोलू, असं बोलल्यावर दुःखवाचे कार्य नको करू. आणि लोटांगण घालतो तू काय कर, गैरसमज करू नको. ए हनुमंता, तू आज यावेळेस बिभीषण शरण आला आणि त्या टायमाला मी राज्याभिषेकावर बिभीषण राजा केलाय. कोण्या लंकेत? माझ्याकडे लक्ष द्या, वाळूच्या लंकेमध्ये. कारण मी बिभीषण राजा केलाय वाळूच्या लंकेत, आणि ती वाळूची लंका हनुमंता तू केली आणि ती मी आतापर्यंत गहाण ठेवली आहे. आता खऱ्या लंकेचा राजा कर आणि ती गहाण ठेवलेली लंका सोडून दे माझ्या भक्ताची. काय देवाचं प्रेम बघा, काय देवाचं प्रेम आहे बघा. मग वय होऊन गेला पाठीमागं बरेच. अशी अवस्था आहे. म्हणून हे सगळं ऐकलं आणि सगळ्याला आनंद झाला. मी काय एवढा कारण ज्ञानी नाहीये बरं का, मी तुमच्या मध्येच राहणार आहे आणि तुमचंच कार्य करणार आहे. मी अल्पमतीहीन काय वर्णू तुमचे गुण, उदकी तारिले पाषाण हे महिमान नामाचे. हे सगळं नामाचं महिमान आहे, हे सगळं कारण तुमच्या कृपेचे. आणि तुम्हाला एक सांगतो, आज गुरुपुष्यामृत आहे. आज काय गुरुपुष्यामृत आहे, आज आमुष्य आहे. हा आमुष्याच कारण त्या ठिकाणी नैवेद्य परिपूर्ण केलं की पितर कारण पुनीत होतात बरं का, आमुष्याच्या तिथीला पितर पुनीत होतात. दुसरी गोष्ट आहे गुरुपुष्यामृत आहे. गुरुपुष्यामृताचं कार्य परिपूर्ण झालं की कारण त्याच्यावर गुरुपुष्यावर काय करावा, गुरुला शरण जावं दादा, कारण ज्यानं केला नसेल त्यानं करून घ्यावा, आयुष्याचं मात्र करून घेऊ नाहीये.
अरे मंदोदरी कशी मेली हे ऐकलं ना तुम्ही? मंदोदरी शेवट मंदोदरीचा कसा झाला हे ऐका. आणि कारण शेवट त्या मंदोदरीचा पूर्ण झाल्यानंतर राजा रावण विरोध भक्ती करीत होता, त्याचा शेवट कसा झाला ऐकिला. आता ऐकायला लागलात काय? आता कारण लोभी भक्त आहे. कसला भक्त आहे? हो, लोभी भक्त आहे, रामापाशी आहे, त्याचं सुद्धा कार्य पूर्ण करतो, याचं नाव देव आहे. लोभेचं बी काम पूर्ण, कारण अधिकाऱ्यावाल्याचं बी काम पूर्ण आणि वैराग्यशीलाचं सुद्धा काम, याचं नाव देव आहे. म्हणून देव कृपाळू आहे असं सांगितलं. सगळे अभिषेक घालायला गेले म्हणले, कारण बाकीची सामग्री गोळा करू लागले.
गादी बोधाचे सुलक्षण शैल विरज शोभायमान अरुणया बिभीषण शेषना सम्रागे.
एवढंच नाही, कारण शैना सम्राट, कारण शैनेमध्ये बिभीषण सगळ्याच्या मध्ये. बिभीषणाला बसण्यासाठी शिवी काय, आता राजा रावणाची लंका होती सोन्याची, आणि सोन्याच्या लंकेमध्ये बसायला काय अडचण आहे का? रथाला कमी होतं का? शिबिका बसायला कमी होत्या का? राजा रावणाच्या लंकेत बाकी काय अडचण होती? काहीच अडचण नव्हती. म्हणून कारण बिभीषणाला कारण बसविलेलं शिबिकेमध्ये आहे, सगळी कारण सैना संगतीमध्ये आहे, आणि कारण बिभीषण शोभून दिसू लागलेला आहे. अरे राम नाम, कारण त्या ठिकाणी कसं घ्या बरं का, राम नाम कसंही घ्या, तुमचं कार्य पूर्ण करतंय. तुम्ही मरा मरा म्हणला तरी पूर्ण करतंय. वाल्याचं नाही का केलं? वाल्याचा वाल्मिक झाला, वाल्मिकाचा महर्षी वाल्मिक झाला. लक्ष ठेवा, याची पदवी सांगायला माझ्याकडे वेळ नाही म्हणून सांगा ना. हा, महर्षी वाल्मिक, कारण वाल्मिक झाल्या गेला, एवढं सामर्थ्य नामाचं आहे, म्हणून बिभीषणाला वैभव लावलं गेलं. चला
सुमित्रैव आपण श्रीराम कृपेचे सिंचन दान अभिषेक बिभीषण
सिंचन दान. बिभीषण
सिंहासनी पूर्ण बैसविला.
लक्ष्मण आले, आल्यानंतर रामाच्या कृपेचं पाणी, सिंचन म्हणजे पाणी, पाणी आणलं होतं कुणाच्या कृपेचं? रामाच्या. अजून एकदा मागे जातो बरं का, कारण कृपा कटाक्षे न्याळिले आपुल्या पदी वैसविले, बापर कुमादेवीवर विठ्ठले भक्ता दिले वरदान. असा गुरुचा कृपाशीर्वाद होत असतो महाराज. डोळ्यातून एक कृपाशीर्वाद, डोक्यावर हात ठेवल्यानंतर दुसरा कृपाशीर्वाद, आणि तिसरा, कारण तिसरा आशीर्वाद आहे माळ गळ्यात घालायची, नामचिंतन सांगायचं, आणि नामचिंतन साधकानं करावं, आणि त्या टायमाला त्या साधकाचं कार्य महान होतंय. हे सद्गुरुकुल मिळत असतंय, तसं कारण बिभीषणाला मिळालं होतं. म्हणून बिभीषणाला राज्यावर बसविलं. बिभीषणाला कारण राज्यावर बसून सिंचन केलं आणि केल्यानंतर राज्यकारण सोहळा. आता जसा सोहळा आहे असा राज्य सोहळा आहे बाबा. मृत्यूचा सोहळा बरं का, कोणचा? मृत्यूचा सोहळा, जन्मण्याचा सोहळा आणि लग्नाचा सोहळा बरं का. तीन प्रकारचे सोहळे. आपल्याला दोनच मान्य आहेत, मृत्यूचा नाही. आपल्याला मृत्यूचा मान्य कवा होईल? आपण ज्ञानी झाल्यानंतर मान्य होईल. आणि तो मान्य झाला का असं समजायचं, त्याने म्हणायचं शेवट तो भला माझा बहुगोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटू रखुमाईच्या. अशी अवस्था प्राप्त कारण त्या टायमाला होतीये, तशी बिभीषणाची झालेली आहे.
चित्ररत्नाचे अलंकार केले विले परिकर चिदंबर मनोहर परिकर सोबती.
कारण परिकार सोबती अलंकार अंगावर घातले, पितांबर निसविले, मुकुट डोक्यावर दिलाय. राजेचं वैभव राजा झाले कळत कसं असतंय, अनुभवाला आल्याशिवाय कळत नसते. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्य खरे, देवतया जवळी असे पापनासे तरुसेने. कारण अनुभवी परमार्थ ज्याचा आहे त्याच्या पाया पडलं उद्धार होतो. मग परमार्थ करीत नाही का बाकीचे? करतेत दादा, करीत नाही अशातला भाग नाहीये, पण अनुभवी नाहीये म्हणून कारण ती प्राप्ती होत नाही. तसं अनुभवाचं कार्य झालं आणि बिभीषणाला अलंकार घातले, बिभीषण राजा झाला.
अन्य प्रतेचे सुमने गुंफोनिया अनुसंधाने श्रंगारिले सुमित्र नंदने शरणांगत शरणे कृपाळू.
शरणांगत शरण्य कृपाळू. कारण शरणांगत शरण जायचंय संताला जा, शरण जायचंय देवाला जा, बरं का. कारण देवाकडून संताकडे गेला घेऊन येऊ नाहीये. हो, भेदा भेदाचं कार्य नाहीये, तेच देव भक्त. भेदा अभेद नाही ज्यात त्याला देवभक्त म्हणते. तसं कारण संताकडे गेला, संताकडे गेल्यावर म्हणले कारण काय मागायचं ती मागा बरं का. घातला दुकान हो, आली आशी देती दान, संत उदार उदार भरले आनंद भंडार. कारण इथं संत आहे, हो, मला कळतंय ते, इथं संत आहे, तुम्ही संताकडे जा मागा, कमीच नाही एवढं देतात रामाला. कारण हा कोण बिभीषण शरण गेला म्हणून बिभीषण राजा झाला, वैभव पावला.
सोहमभावाचे निरंजन कुरवडी बिभीषण अतिप्रीती सुमित्रानंदन
नंदन
रवाळून सांडित.
काय प्रीती असेल बघा.
चांगल्या चांगल्याला विनंती करावं लागते, कारण भाग्य कुणाचं? बिभीषणाचं. जेव कारण 14 वर्षां 14 दिवस निरहारण निर्झोपीचा, बरोबर आहे ना? आणि त्याच्या हाताने कारण वैभव आहे. कुणाच्या हातानं? आता आमच्या गळ्यात माळी दोन दोन आहे, आम्ही 2-3 जागेवर गंध लावलेच आहे, आणि आमच्या हाताने जर कार्य झालं तर महाराज म्हणते तर काय तुमच्यासारख्याचा हात लागला, बोला ना. एवढा जर कारण मोठं तुम्हाला वाटत असेल तर बिभीषणाला काय वाटत असेल, बोला ना. कारण तसं, कारण त्या ठिकाणी वैभवाचं कार्य बिभीषणा, कारण बिभीषणाला लक्ष्मणाला केला आणि गौरव करू लागला.
तिने काळे बिभीषण बद्री आती विराजमान देखून वायुनंदन करी म्हणून सर्वस्वे.
कारण लक्ष्मणानं राज्यावर बसविलं, लक्ष्मणाला अलंकार दिले, लक्ष्मणानं मुकुट घातला, लक्ष्मणानं वैभव कार्य केलं आणि केल्यावर हनुमानजीनं बघितलं आणि हनुमानजीनं बघितल्यानंतर एवढा आनंद झाला. दादा का आनंद झाला सांगू का? हो, कारण आनंद हनुमानजीला झालाच का, त्याचं कारण आहे हनुमानजीचा शिष्य होता बिभीषण. कुणाचा शिष्य होता? बिभीषण हनुमानजीचा शिष्य होता. हनुमानजीलाच बिभीषण शरण आला होता. हनुमानजी कोण कारण रामाकडे पाठवलेलं गिराईक हे. मग म्हणून कारण माझा शिष्य, माझा भक्त, माझा संत, माझं कार्य जे कारण माझ्या संगतीनं सगळी मंडळी आहे आणि यांच्या डोक्यावर जर मी राजा झालेलं बघत असेल तर माझे डोळे पवित्र आहेत, माझे हात पवित्र आहेत, माझा अधिकार कार्य पवित्र आहे असं हनुमानजीला वाटलं.
दीपवाळे निरंजने ओवाळती जीव प्राणे हरकली वांडे गले येती किराण राम नामे.
वा हो कारण तुम्ही आंघोळ केल्यावर दीपावलीला बहीण ओवाळती का नाही? बोला ना. हो, बहीण ओवाळती दादा. हो, पण कारण सगळं जगाकडे बघितल्यावर बहिणीसारखं दिसावं बरं का. आणि त्याला ओवाळल्यानंतर त्याचं वैभव वाटत असते. ही परिस्थिती आहे, ही दृष्टी निर्माण व्हावी. हो, नसन त्याचा भाग वेगळा आहे. हो, अशी दृष्टी निर्माण झाल्यानंतर तसं कारण बिभीषणाला ओवाळलं, बिभीषणाचं अवघान केलं, बिभीषणाच्या अंगावरून हात फिरविला आणि बिभीषणाचं वैभव बघितलं. भजन करणाराचं वैभव बघितलं की आनंद देवाला आणि आनंद संताला बरं का. हो, सगळा महाभारत निर्माण झाला कशासाठी? फक्त भजन करणारा राज्य देण्यासाठी बरं का. फक्त भजन करणाराला राज्य देण्यासाठी. द्रोणाचार्य सारख्याला संपविलं, भीष्माचार्य सारख्याला संपविलं, कृपाचार्य सारख्याला संपविलं, हो शिखंडी सारख्याला कारण त्या ठिकाणी पराजित व्हावं लागलं. एवढं का सायास केला देवानं? फक्त भजन करणारा राज्य देण्यासाठी. तसं राजावर बसलेला कारण बिभीषण बघितलं ना आनंद व्यक्त झाला.
अन्य गतीचे वागेवल जल्प वर्णितास राम प्रताप नामे गर्जती अमुप आ सत्य संकल्प श्रीराम.
कारण रामाचा संकल्प कारण सत्य आहे. रामाचा संकल्प कसा आहे? रामाचा संकल्प सत्य झाला बरं का. राम बोलले बोले तैसा चालेन त्याचे, कारण देव जसा बोलतोय तसं कार्य करतो का, त्याच्या पाया पडा. एक लक्ष नाही बाकीचं तुम्ही बघा बरं का. ही परिस्थिती निर्माण आहे म्हणून रामानं केलेला संकल्प विकल्प करीत जाऊ नका बरं का बाबा, कारण विकल्प केलेला गोळ होतोय. हा, विकल्प जर आला तर संसाराचा नाश होतो, विकल्प आला तर साधुत्वाचा नाश होतो, आणि विकल्प आला तर जगातून बाहेर पडावं लागतं. ही विकल्पाची स्थिती. हा हो, विकल्प म्हणजे याचं नाव संशय, हो, दुसरं नाव त्याला संशय दिलंय. मग संशयाहून घोर अनेक पाप नाही थोर, वा विनाशाची वागूर, ही अवस्था होतीये.
आणि का पाप नाही
म्हणून कारण कल्प, कारण त्या ठिकाणी विकल्प करू नका. तसं रामाने केलेला संकल्प पूर्ण झाला, राम विजयी झाला.
देह त्रिपुटी निवासी वधोनी अहो रावणासे मुक्त करा निलंकेसे शरणागतासी स्थापिले.
वा हा कोण म्हणताय पण हे सगळे वानर म्हणू लागले ते मुक्त करो आही रावणाशी, आही रावण मही रावण मारला, त्रिपुटीतून मुक्त केला. बरे का, आपण त्रिपुटीत दादा, आपल्याला आपलं वाटतंय आणि लोकांचं आपलं वाटत म्हणून त्रिपुटीत आहेत.
नाही.
आपल्याला जाणीव आहे, मग जाणीव असल्यावर जाणीव नेणीव भगवंती नाही म्हणा ना, अशी परिस्थिती निर्माण आहे ही आपले. कारण त्या राक्षसाला पाताळात जाऊन रामाने मुक्ती दिली, लंकेत येऊन राजा रावणाला मुक्ती दिली. आणि कारण सती बरं का, पतिव्रता वेगळी, सती वेगळी, पद्मिनी वेगळी. आता ते लय लय मोठा गोळे, मोठा लय मोठा बाजार आहे तो. कारण तशी सतीवती कोण, सतीवती कोण? राजा रावणाची पत्नी मंदोदरी. आणि त्या सतीनं कारण कसं स्वतःचं कार्य कारण संपविलं ही अवस्था सांगितली, असं आमच्या रामानं केलं म्हणून वानर विजय करावं लागले.
राक्षस मंडळी माझारे विभीषण सह परिवारी सोबता झाला निजगद्री कृपे करी रामाचे.
एवढंच नाही, कृपे करी रामाचे. मी बघा सांगितलं, काही टायमाला कृपेने मोठं होत असतं, काही टायमाला कृपेने उद्धार होत असतो, आणि काही टायमाला कृपा केल्यानंतर बोलकं होत असतो बरं का. रामाची कृपा झाली, विभीषण राजा झाला. तुमची कृपा झाली, मी बोलायला लागलो. कळलं तुम्हाला? तुमची कृपा झाली, मी बोलायला लागलो, कारण त्या ठिकाणी बोलायला लागलो कशामुळं? तुमच्या कृपेमुळं. म्हणून रामाची कृपा झाली, कारण मी राजा झालो राक्षसामध्ये. कारण विभीषण नाचू लागला, आनंद व्यक्त करू लागला. अशी विभीषणाची आनंदाची अवस्था, आनंदाचा क्षण निर्माण करा, आनंदाचा क्षण निर्माण केला.
की कारण त्या ठिकाणी आनंद प्राप्त होत असतो आणि आनंद मिळणं हाच कारण त्या ठिकाणी भगवंत आहे हो. आनंदात देव आहे बरं का, आनंदात देव आहे, आनंदात सगळं कार्य आहे. आणि आनंदामध्ये कार्य असून कारण धनवंत जरी झाला, कारण धनवंत जरी झाला का पण त्याला भजन आवडावा, कारण त्याला का कारण पोथी आवडावी त्याला, कारण त्या ठिकाणी कारण काय का प्रवचन आवडावं त्याला, कीर्तन आवडावं आणि त्याचं धन कारण अक्षय पवित्र होतं महाराज.
शोभा येते धनाला.
बरं का, त्या धनाला कारण उजाळा येतो, स्वाभाविक नाही, त्या धनाला उजाळा येतो आणि ते धन उजळल्यानंतर 3 पिढ्या टिकत. मी नाही म्हणणार बाबा, सांगण्यासाठी कारण वेळ नाही येत अशा उभ्या सांगायला, कारण त्या ठिकाणी 3 पिढ्या उजळल्या जातात अशी अवस्था धनाची आहे. पण एवढं वैभव प्राप्त होऊन सुद्धा आपल्यासारख्या साध्या आणि सोप्या माणसाच्या समोर कारण धनवंतांना कथा ऐकावी याचंच कारण आपलं भाग्य महान आहे अशी अवस्था आहे. वाजवा एकदा टाळ्या सगळे.
ऐका, गावातल्या मंडळीला विनंती, पाहुणेली जागा पुरल्यापासून आपण बसा, राग मानू नका. आणि गाव इथल्या महिला मंडळीला विनंती, पाहुणे आली ताईली बसू द्या सगळ्यां, पुन्हा आपण बसा. कारण काय, मी गेल्या पंक्तीला बसले आपल्या पाहुण्यापैकी मावल्या होत्या त्या चिखलात बसले. तर आपण शांतता बाळगा, राग येऊ देऊ नका. आणि तर आपण वाढण्यासाठी काही तक्षमीला अडचण आहे वाढण्यासाठी, तरी बाकीच्या मुंडवाल्यांनी वाढायला तुटलं पडायचं, म्हातारा असो तरणा असो, इथं वाढण्यासाठी माणसं उपाशी राहते. आणि मंदिरात बसायला जागा कमी, तर त्यांना बसू द्या, नंतर आपण जेवू. श्री गणेशाय नमः, श्री सीतारामचंद्राय नमः.
वा
राम कृपेचा जीवन, राम कृपेचा अधिष्ठान, राम कृपा सनातन बिभीषण सोबत.
वा. कारण रामाची कृपा कशी फलरूप होते असे 3 प्रकारानं सांगितले बरं का. राम कृपेचा जीवन बरं का, राम कृपा झाली की राम कारण जीवन, जीवन म्हणजे पाणी, पाण्यासारखं कार्य होते. राम कृपा झाली की कारण पदवीधर होते, आणि राम कृपा झाली की कारण त्या ठिकाणी जगात मान्यता मिळते. तुम्ही आम्ही मान्यता देत नाही हो, गैरसमज आहे तुमचा. हो, माझ्यामुळं कारण महाराज मोठा झाला हे सोडून दे, तुझं काय घेऊन बसला तू, कारण त्याच्या भक्तीमुळं मोठा झाला, त्याच्या अवकातीचं कार्य मोठं आहे, त्याची कारण ज्ञानशक्ती मोठी आहे, त्याची तपशक्ती मोठी आहे, म्हणून जगात मोठा झाला. आवडत आहे का वा? आणि ही आवडण्यासाठी तर कार्य आहे. हो, जगद्गुरु तुकाराम महाराजांना म्हणावं लागलं, कारण उद्धार होण्यासाठी कै मी उद्धार पावेल, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जैन, करा समाधान चित्त माझे. ही अवस्था कारण प्राप्त आहे, पण तसं रामाची कृपा झाली आणि सगळं कार्य पूर्ण झालं.
श्रीराम कृपेचा पुतळा, श्रीराम कृपेचा कवळा, श्रीराम कृपेचा वहिला, राज पावाला बिभीषण
वा राम कृपेचा कोवळा आहे बरं का. देवा इतकं हावळ मन, कवळा म्हणजे देवा इतकं हावळ मन कुणाचंच नाही दादा. हातीसाठी किती गडबडीनं आला बोला, माझ्याकडे मी तर म्हणून प्रमाण द्यायला वेळ नाही, कारण हातीसाठी किती वेळेमध्ये आला, कारण गरुडाचं वाहन मागं टाकलं, सुदर्शनाला मागं टाकलं आणि देव समोर आला. एवढा कारण कोवळा आहे, एवढा कवळा कृपाळू भगवंत राम आहे. एवढंच नाही, अशी कृपा बिभीषणाला राजा झाला.
अति प्रीती शरणाला ती प्रीती अस्वसिला, सौराजे दे कोणी वहिला, आपादी ठपिला निज भक्ता.
वा, कारण आपादी स्थापिला निज भक्त, कारण निज भक्त बरं का, सखा प्रेमळ असे शब्द बरेच येते त्या, असे लय घोटाळते शब्द. कारण या ठिकाणी निज भक्त होता बिभीषण, संत नाही मी मगाशी सांगितलं, बिभीषण निज भक्त होता, प्रेमाने कारण शरण आला होता आणि प्रेमानं अंगीकार केला होता बरं का. मगाच महाराजांना सांगितलं देवाला शरण जा, जो मज होय अनन्य शरण, त्याचे चुकवी जन्म मरण, शरणंगता शरण्ये मीच येऊ. यायचंय ना मला शरण ये, कारण यायचं, कारण भांडायचंय ना मला भांडणं. देव म्हणतो माझ्या संग भांडण कर, माझ्या संग शरणागती कर आणि माझ्या संगच कुस्ती खेळ. आता या तिन्ही वस्तू सांगायला वेळ नाही माझ्याकडे. कुणा संग कुस्ती खेळला, कुणा संग भांडण केलं, कुणा संग काय काय केलं, ही अवस्था महान मोठी आहे. आणि तसं भगवंताने कारण अंगीकार केला कुणाचा, बिभीषणाचा, आणि बिभीषण राजा झाला.
नगर नागरिक समजता ती प्रीती राक्षस वनिता, पूर्ण कुंभ जळ भरिता, दधी मधुअक्षत सुमधुया.
वा, कारण त्या ठिकाणी सुमधुर या ज्या वेळेस राक्षसाला आनंद झाला कवा, बिभीषण राजा झाला. आणि बिभीषण राजा झाल्यानंतर पाण्याच्या घागरी भरून आल्या, दुधाच्या घागरी भरून आल्या, मधाच्या घागरी भरून आल्या आणि दह्याच्या घागरी भरून आल्या. आणि त्या टायमाला याच्यामध्ये सगळं विजयाचं कार्य आहे बरं का. आता एक एक सुटा सुटा पुन्हा एका दिवशी सांगा ना, अशी अवस्था प्राप्त झाली लंके.
लाज घेऊन ती प्रीती राक्षस वनिता इथे ते येती, रामाची अमल कृती कोडळी ती बिभीषणा.
वा, एवढंच नाही, ओढवली इथे बिभीषणा राक्षस म्हणू लागले हो. पण कवा, जवा कारण रामाचं कार्य पूर्ण झालं, भक्तीमध्ये पास झाला आणि भक्तीत पास झाल्यावर मग राज्य मिळालं. लोक म्हणले लईच कमी होईल राव <laughs> हे ना, कारण लय कमी होईल, पण त्या टायमाला कमी होईल. आधी काय म्हणतो ते, आधी बरंच कार्य चालू होतं बरं का, बिभीषणाविषयी बरंच कारस्थान झालेलं आहे. तसं सगळे राक्षस आले रामा
एका जनार्दन शरण शरणगता बिभीषण स्वस्ती शापोनी पूर्ण कीर्ती पावन ती लोकिया.
हा हा हा. कारण जनार्दन स्वामीला शरणांगत शरण, कारण एकनाथ महाराज जाऊन, एकनाथ महाराजाला शरणांगत गावबा काका जाऊन, का गावबा काका लिहिलेली हा यांची कारण शिष्य परंपरा, शिष्य परंपरा मी बघा सांगितलं, शिष्य परंपरा हे म्हणले कारण जनार्दन स्वामीला शरण जाऊन आज कथेमध्ये कारण बिभीषणाला राज्य कारण पद मिळालं, राज्यावर बिभीषण बसविला, राम आनंदी झाला, हनुमानजी आनंदी झाले, हनुमानजीची लंका वाळूची सुटली, घाण ठेवलेली, घाण म्हणजे
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्ध कांडे ककर टीका विभीषण राजे शत नाम प्रोक्ताध्याय कोडा.
पुंडलिका.